हाय नमस्कार, माझ्या इथं हरतालिकेची पूजा आहे बरं का, तुम्ही बघू शकता. अशी एकदम सुंदर हरतालिका पूजा आहे, एकदम मस्त केली आहे. हे कुणा कुणाच्या घरी आहे हरतालिकेची पूजा? आज माझ्या तर घरी आहे. मी गणपती बसवत नाही, पहिले बसवत होते, आता नाही बसवत, तरी पण उपवास पकडावा पकडायचा असते म्हणून मी ना पकडला आहे. असे माझ्या आहे बरं का. इथं रोजचे रेग्युलर आहे चौरंगावरती पूजा ही करून झाली आपली रोजची. आणि त्यानंतर मग आपली शंकराची पिंड आहे, वाळूपासून बनवलेली बघा, ही तुम्ही बघू शकता. आणि सोळा प्रकारची पानं पण असतात, ते पण आहे इथे. एक फळ आहे मी घेतलेलं आहे. आणि असे दोन आरती लावलेली, असे छोटीशी रांगोळी काढली, मला जशी येते तशी मी काढते बरं का. आणि कोणी कोणी केले आज हरतालिकेचे उपवास आणि पूजा सांगा, कोण करते कोण नाही बरं का. मुंबईला जसे अवेलेबल वस्तू भेटत नाही, माझ्यापाशी मला जेवढ्या भेटते भेटले द्या तसं ना मी पूजा केली आहे बरं का. तुम्ही बघू शकता कशी पूजा केली, एकदम छान आहे बरं का. मन प्रसन्न होते या पूजेने, असं वाटतं ही बघतच बसा. आणि सणवार आला नाही या पूजेचं महत्त्व कळते बरं का. मला माझी आज इच्छाच नव्हती पूजा करायची, कारण मला वस्तूच भेटत नव्हत्या, त्यामुळे मी म्हणला वस्तू भेटल्या तर करणार, नाही तर नाही यावर्षी, नाहीतर कायमचाच मी उपवास सोडून देणार, त्यामुळे मी सांगितलं होतं. मग देवाने मला जस जेवढ्या आहेत तेवढ्या मला अवेलेबल करून दिल्या आणि मी अशी सुंदर सुरेख अशी पूजा केली बरं का. आणि जर तुम्हाला तुमच्याकडे अवेलेबल भेटत असेल तर तुम्ही नक्कीच करा बरं का. इथं विकत पण भेटत नाही, जेवढ्या आपल्या परिसरात आहे तेवढ्याच घ्यायला लागते, त्या विकत पण नाही भेटत. अशी माझी पूजा आहे एकदम मस्त. मला ही पूजा लय आवडते, शंकराची ना पूजा लय आवडते. हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात? मस्त राहा, मजेत राहा, स्वस्थ राहा, बिनधास्त राहा. अशी अशी माझी पूजा आहे बरं का. तुम्ही बघू शकता.
ओम नमः शिवाय, शिवशंकर, श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. हरतालिकी बघू शकताय, मी माझ्या इथं ना माझ्या घरी इथं हरतालिकेची अशी पूजा केली आहे. मला गोकर्णाचं पण फूल सापडलं, माझ्या मी लावलेलं वेलेलाच आहे बरं का. त्यातले मी दोन काढून घेतले ती हे पण सफेदच फुलं आहेत. मी अशी रांगोळी पण काढली, गणपती पण ठेवला आहे, घंटी पण ठेवली आहे. म्हणजे माझी पूजा होऊन आरती पण झाली आहे. आणि हे सोळा प्रकारचे ना पानं असतील, जेवढं माझ्यापाशी अवेले अवेलेबल आहे तेवढंच मी इथं घेतलं आहे. एक फळ आहे, सीताफळ आहे, तुम्ही बघू शकता. असे छान असे ना शंकराची पिंड काढली आहे. आणि इथं आपली काय मग रोजचीच पूजा आहे, तुम्ही बघू शकता. हे आहे आपला गणपतीचा फोटो आहे. आणि इथं ना रेणुका म्हण रेणुका मातेचं पण इथं फोटो आहे, लक्ष्मीचा पण आहे, इथं आहे. ही अशी मी केली आहे बरं का पूजा. आणि मेन म्हणजे ह्या पूजेला आज ना महत्त्व आहे बरं का, या पूजेला जास्त महत्त्व आहे, शंकराच्या पूजेला. महादेवाची पिंड आहे बरं का. कोणी कोणी केल्या सांगा, कोणी कोणी नाही केले ते सांगा.